हे बघा गाजर कशी लावली. राव, तर इथं गाजरं लावलेत आणि हे म्हणते कांदे लावले.
हो मित्रांनो, तसं कांदे लावले ना. आणि आमच्या इकडे कांदे आणि सेलूच्या पलीकडे नाही, पाथरी साईडकडे कांदे आहेत तिथं वरच्या साईडला आणि इकडच्या वाक्य सेलूच्या. नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बघा, आज आपण कुठं चाललो? <laughs> तर बघा, आज आपण चाललो वाकीला, कारण की रे पाठीमाग तुम्हाला फंटर दिसायला आहे, त्याला सोडायचं वाकीला आणि आपल्याला वापस <coughs> गावाकडे यायचे, बॉटम वगैरे घेऊन यायचे म्हणा. ते तुम्हाला तर मी काल सांगितले, कालचा ब्लॉग बघितलाच असेल तुम्ही. तर चला, आता सध्या डायरेक्ट भेटू कुठं? वाकीला, सेलूला, कारण की ना बॉटम वगैरे आपल्याला घ्यायचं ना, त्याच्यामुळे. आता पोहोचलो वाकीला आम्ही. तर तुम्हाला दाखवतो किती छेट ठोकलाय, काय ठोकलाय. बाप्पा, सगळं दिसत असं भले. आमचे फंटर लोक बी आलेले तिथं, बांधी करत असते वरी म्हणून. जडेव आपल्या हे कर चालणी घेऊन. मी म्हणलंच काय जर छापा ठुपा तर खाजानं, बाकीचं होईन काय बी. हं? ओय. हे असं काय केलं बरं? तिथं काय केलं हे? हा राजू कोण केलाय? तर मित्रांनो, एकदा यांना फिल्टर आणून दे, फिल्टर थोडेफार कमी पडले तर तेवढे आणून दे एकदा आणि नंतर पुन्हा बघू आपलं काय जुगाड. तर चलो. तर बघा मित्रांनो, आता ही चाळणी लावायची आपल्याला. इथे असेल 4-5 हजार नसतं, 3-4 हजार असतं. एवढ्या इटावर न्यायचे आम्हाला आता वर. मित्रांनो, एकदा फिल्टा वगैरे घेऊन जाऊ आणि तिथं बघू राजभाऊला का आणखी काय कम पडते. ते म्हणले सध्याच्याला तर फिल्टा कम पडतात, तर सध्याच्याला फिल्टा नेऊन टाकू आणि नंतर पुन्हा बघू काय करायचं. बघा मित्रांनो, फिल्टा घेऊन चाललो आपण. मित्रांनो, आता मी चाललो गावाकडं, कारण की ना तुम्हाला मी सकाळी सांगितले, कारण की ना त्यांना बॉटमवर वगैरे बॉटम आणि गनबूट लागत होतं, त्याच्यामुळे आता घेऊन चाललो मी त्यांना. हे बघा, हे गनबूट आणि आता बॉटम घ्यायचा मला सेलू. तर चला, हे बॉटम घेतला आपण हे असं आणि आता चला जाऊ डायरेक्ट घरी. आता त्यांना देऊन येऊ एकदा. चलो, घेतला का मिस्त्री बॉटम? ते बघा ते पहिला. हा, कोणता? त्याचं काय करायचं? बरं बरं, द्या मग. हो. आता हे द्यायला बॉटम द्या आणि जुना बॉटम धुवायलेत, जुना बॉटम न्यायचा आता दुसरीकडे.
मित्रांनो, आता पोचलो मी वाकीला म्हणा ना. आणि आता चाललो पाय पाय ह्या घरापासून ह्या घरापर्यंत. तर चला, हे बघा बेस्ट बसले पाठे. बघ इकडे, बघ इकडे बघ. मित्रांनो, आता टोपलं भरले, उचलून टाका तिच्या. आता असा कटाळा आलाय. आणि हे बघा, हे असं इथून उचलायचं आणि इकडे टाकायचं. तर बघू, असा कटाळा आला, पण आता काय करावं. तर बघू आता काय होतं ते, भरू एकदा एवढं चाळून घेऊन नंतर पुन्हा बघू काय करायचं. तर बघा मित्रांनो, आता एवढी रीती चाळी आलाय खरंच ना. असं वाटतं आता मागं पडाव, पडायचं नाही. काय करावं आता, लय रेती चाळली हो. हो, एवढा ढिगल झाला, एवढा ढिगल इकडून होऊन पुन्हा इकडे बी चाळले असा. आणि आता असा कटाळा आलाय. बरं ठीक आहे, जाऊ द्या. काय काय ज्याला करावं, नुसतं हसत राव हे. कसं बघत आहे बघा ना तिकडे. त्याला वाटतं व्हायरल गिरेल झालं तर काय करावं.
हो, पैसे भेटतील.
<laughs> अबे.
पाणी बी देतात.
मीच भिजलो.
काय करता हो? भिजलंस ना आता.
हे बघा, भिजलो सगळं.
डोळ्यात ह्याच्यात पाणी गेलं.
त्याला हाना गेलो, मी भिजलो सगळा. हे बघा, सगळं पाणी गिनी सांडले सगळं खाली. ते आहे त्याच्या अंगात पाणी होतं.
गबस ना, पागल आहे का काय रे तू? मॅडस का काय बाबा? गबस, पागल आहे का काय?
हे बघा, आमच्या इथे गाजरं लावली, सॉरी, कांदे लावली.
<laughs> हे बघा गाजर कशी लावली मित्रांनो. तर इथं गाजरं लावलेत आणि हे म्हणते कांदे लावले.
सॉरी हो मित्रांनो, तसं नाही झालं ते. ते काय झाले, इथं लावले आम्ही कांदे, कांदे लावले ना. आणि आमच्या इकडे कांदे आणि सेलूच्या पलीकडे नाही, पाथरी साईडकडे कांदे आहेत तिथं वरच्या साईडला. आणि इकडच्या वाक्य सेलूच्या इकडच्या साईडला आहे तिथं खालच्या साईडला म्हणजे जमिनीत आहे तिथं. इकडच्या साईडला जमिनीत कांदे येतात आणि आमच्या तिकडच्या साईडला वरी कांदे येतात ना हवात असे. तर त्याच्यावर तुम्हाला दाखवणार आज हे कांदे कसे आहेत, तर वर येतात का खाली येतात बघा तिकडे. आणि वरचं जे असते का ते पाला पाचोळा कांद्याचा, ते तुम्हाला आज वरचा इकडच्या साईडला, सेलूच्या इकडच्या साईडला हे असे दिसतात म्हणून वरच्या साईडला. आणि आमच्या तिकडच्या साईडला अलीकडे दिसतात ते एखाद दिवशी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दिसेल. तर तुम्हाला दाखवतो बघा, हे बघा, हे असे दिसतात. आणि ते एकदम पलकडच्या साईडला नाही का तिकडे, ते बघा, ते हां, तिकडच्या साईडला पालक आहे. आणि इथं कांदे येतं. याला कधी ते वरचं ते बी नसते का, याचं बी पण खाली येते आणि कांदा वर येते. तर तुम्हाला दाखवायचं विसरायलो मी, तुम्हाला दाखवणार नाही मी तसं तर, कारण की आणखी कांदा झाला नाही बरोबर. आता कसं 2 दिवस झाले त्याला पाणी दिलं आहे बघा, आणखी ओलंच आहे. दाखव रे इकडं. हो, सगळं आणखी ओलंच आहे म्हणून कालच पाणी दिलं त्याला, त्याच्यामुळे तिकडं काय जाता येणं झाले नाही. तर तुम्हाला मी कांदा उपटून दाखवला असा, इतकं इतकंसं इतकंसं झाला असा. आणि बी त्याचं कवा येते माहिती आहे का, जेव्हा कांदा असा एवढा होईल तेव्हा मग त्याच्यानंतर बादमध्ये बी येत.
पण इथं काय कांदा काय दिसाना झालाय, पलीकून आहे का अलीकून आहे काय मेळच लागणार का, मदत आलाय काय माहित. तर मित्रांनो बघा, हे हा बघा, हे कांदा दिसला का? तर याला म्हणतात कांदा. आता आम्ही जातो इकडं आमच्या ब्लॉगरकडे.
मला असं वाटतं तुम्ही कांदा बघितलाच असेल आमचा, आणि कमेंट करून मला सांगा कांद्याच्या वरचे जे पानं असते ते असेच असतात का कसे असतात तर, कारण की मी कांदा तर काय बघितला नाही, कारण की इकडच्या साईडला मी असं ऐकलेलं आहे, सेलूकडच्या इकडच्या साईडला की ना असे कांदा जमिनीत येते, सॉरी सॉरी कांदा वरच्या साईडला येते आणि त्याचं बी खालच्या साईडला येते. आणि आमच्या तिकडे कसं आहे माहिती आहे का, कांदा वरच्या साईडला येते आणि बी खालच्या साईडला येते.
मग आलू का लिंबाच्या झाडाला येते का?
<laughs> येते बरोबर आहे, लिंबा झाडाला येते. आणि मग लिंबोळ्या कुठे येतात?
आलूच्या झाडाला.
<laughs> आलू. बरोबर आहे मित्रांनो, त्याचं असं काय मजाकवर घेऊ नका. आमच्या इकडे सिरियसमध्ये लिंबाच्या झाडाला आलू येते ना, आलूच्या झाडाला लिंब येते, असं येते ते. तर तुम्हाला एखाद दिवशी तुम्हाला बोराच्या झाडाला दाखवतो, लिंब लागलेले, लिंबू लिंबू लागले. हां, तुम्ही असं मजाकवर घेऊ नका, सिरियसमध्ये बरं का. हां, तर आता बघा आज चला मित्रांनो, आता झालं आमचं आवरले, हातपाय धुया एकदा निघू. हे बघा राजभाऊ आली तर आम्हाला घ्यायला. इटांना टाकले बाबा, रेती टाकली म्हणून <laughs> इटांना लय अवघडच आहे ना. याला द्यायचेच गुते, ते म्हणलं मी गुते घेतो. तर बरं ठीक आहे मित्रांनो, हातपाय धुऊ आणि जाऊ आपण. इतक्या दिवसानंतर मला कळालं की याला मंचुरियन म्हणतात म्हणून. काय म्हणतात?
हो, तेच मंचुरियन.
हां, मंचुरियन असं म्हणतात. इतक्या दिवसानंतर मला कळाले आज, नाहीतर भाई मेरे को वो लगा वो उसको ऐसा दिखाने का बोट. तर चलो मित्रांनो, हे आले मित्रांनो, झाले आज आता आमचं नाश्ता वगैरे थोडाफार. तर चला आता डायरेक्ट बस स्टँडला जाऊ आणि बघू कोण सोबत आहे की नाही तर.
तुम्हाला पाठीमाग गाडा दिसते का? त्याच्या आम्ही त्याला न विचारता बोरं घेतले बरं का. ते शेजारी एक माणूस होता, मग ते माणूस असं बघायला आमचं, तर त्याला काय माहिती ते गाड्यावर आमच्याच ओळखीचा होता म्हणून. फायनली मित्रांनो, आपण घरी पोहोचलेले आणि तर असा सीन झालेला आहे की आपण घेतलेले माईक वायरलेस. तर तुम्हाला याची एक बार एक वेळेस टेस्टिंग करून दाखवतो, कारण की ना एक कसं आहे काय कोणत्या कंपनीच्या उर्दू फुर्दू लिहिलं आहे मला माहीत नाही काय आहे ते. कसं लिहिले काय काय बी लिहिले मला काय मिळालं ना. तर बरं ठीक आहे, एक वेळेस याचं टेस्टिंग करू. आणि हे जे आवाज आहे का हे बिना माईकचा आहे आणि माईकचा पण तुम्हाला एकदा आवाज दाखवतो.
तर बघा मित्रांनो, तर हा वाला आहे माईकचा आवाज, पण मी हा खूप दूर ठेवला, कारण की याच्यातून खूप म्हणजे भयानक मध्ये आवाज येतो. मी बघितलं की बस स्टँडला थोडं चेक वगैरे केलंय, तर आहे ना मी आता थोडं इतका लांब धरलेला ना आणि थोडंफार आणखी जवळ धरला तर खूपच जास्त आवाज येतो, त्याच्यामुळे मी थोडा लांब धरला. तर बघूया आता याचा आवाज. मला I hope तुम्हाला चांगलाच आवाज येत असेल, कारण की ना मी फर्स्ट टाइम माईक यूज केलाय बरं का, फर्स्ट टाइम. कारण की याच्या अगोदर तर मी काय माईक यूज पण नाही केला, काय नाही केला. तर बघूया याचा आवाज तुम्हाला तर चांगलाच येत असेल बहुतेक. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. Video आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.